आपल्या परिसरातील ताज्या update पाहिजेत ना, तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पुणे शहर उपाध्यक्ष शशिकांत टिंगरे यांनी प्रभाग क्रमांक एक मधील नागरिकांसाठी एक भव्य दिव्य दिवाळी फराळ आणि स्नेहमिलन कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. हा कार्यक्रम एक नोव्हेंबर रोजी धानोरी येथील राजनंदिनी बँक्वेट हॉलमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या माध्यमामधून सामाजिक बांधिलकी जपत नागरिकांसोबत दिवाळीचा आनंद द्विगुणित करणे हा मुख्य उद्देश होता. दिवाळी प्रत्येक जण आपापल्या घरी साजरा करतो, पण प्रभागामधील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन विचारांची देवाणघेवाण करावी, त्यांच्या अडीअडचणी समजावून घ्याव्यात या हेतूनं शशिकांत टिंगरे यांनी या स्नेहमेळाव्याचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाला हजारो नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलाय. उपस्थितांनी शशिकांत टिंगरे यांना दिवाळीच्या शुभेच्छा देत त्यांच्या सामाजिक कार्याचं मोठं कौतुक केलंय. तसेच आगामी नगरपालिका निवडणुकीसाठी अनेकांनी त्यांना नगरसेवक पदासाठी भरघोस पाठिंबा दर्शवत शुभेच्छा दिल्या आहेत. याप्रसंगी अनेक मान्यवर या ठिकाणी हजर होते. विशेष म्हणजे भागामधील लोकप्रिय आमदार सुनील टिंगरे यांनी उपस्थित राहून शशिकांत टिंगरे यांच्या कामाचं कौतुक केलंय. शशिकांत अण्णा हे सदैव सर्वांच्या मदतीसाठी धावून जाणारं व्यक्तिमत्व आहे. नागरिकांचं प्रेम आणि आपुलकी त्यांच्या पाठीशी आहे. येणाऱ्या महानगरपालिका निवडणुकीमध्ये ते नक्कीच भरघोस मताने निवडून येतील अशा शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच सुरेंद्र पठारे यांनी देखील उपस्थित राहून अण्णांना शुभेच्छा दिल्या आहेत. हजारो नागरिकांनी या स्नेहमेळाव्याचा आनंद घेतलाय. उपस्थितांनी दिवाळी फराळासोबतच सुरुची जेवणाचा देखील आस्वाद घेतला आणि शशिकांत टिंगरे यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या आहेत.
ते आपल्या सर्वांना माहिती आहे की वडगाव शेरी मतदारसंघातले प्रभाग क्रमांक एक या प्रभागातले राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे येणारे उमेदवार शशी अण्णा टिंगरे यांच्या माध्यमातून प्रभागातील नागरिकांसाठी दिवाळी फराळाचं आयोजन केलेलं असतं. खरं तर शशी हा गेल्या अनेक वर्षापासून राजकीय क्षेत्रामध्ये काम करत आलाय. त्याचे मोठे बंधू सुनील टिंगरे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही घडलो आणि आज राजकीय प- क्षेत्रामध्ये पदार्पण शशी हा चांगल्या पद्धतीने करतोय. लोकांच्या अडीअडचणीला जाणे, त्यांना मदत करणे, कोणाची वैद्यकीय मदत असेल, अशा वेळेस बरेच कामं करतो. आणि आपल्या सर्वांना माहिती आहे तर येत्या काळामध्ये जानेवारीच्या आसपास महानगरपालिकेच्या या ठिकाणी इलेक्शन आहे आणि त्याच्यामध्ये शशी टिंगरे हा चांगल्या पद्धतीने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार असेल, त्याच्या माध्यमातून आज जे नागरिकांसाठी सोय केली त्याबद्दल मी त्याचं मनापासून आभार व्यक्त करतो. पुनश्च एकदा आपल्या प्रभागातील वडगाव शेरी मतदारसंघातील किंबहुना पुणे शहरातील सर्वच नागरिकांना मी या ठिकाणी दिवाळीच्या शुभेच्छा देतो. येणाऱ्या नवीन वर्षाच्या ख्रिसमसच्या शुभेच्छा देऊन थांबतो.
जसं की दिवाळी सण हा वर्षातला खूप मोठा सण आहे.
आणि प्रत्येका घरी दिवाळी ही होतच असते, पण आपण आपापल्या घरी करत असतो. मी माझ्या वतीने प्रभाग क्रमांक एकच्या सर्व नागरिकांसाठी ही दिवाळी केलेली आहे आणि त्या निमित्ताने सर्व लोक एकत्र येतात, आपल्या विचारांची देवाणघेवाण होते आणि काही क्षेत्र, राजकीय क्षेत्रातील, धार्मिक क्षेत्रातील सर्व प्रकारचे लोक या ठिकाणी आले. त्यांनी मला भरभरून शुभेच्छा दिला, त्याबद्दल सर्वांचे आभार. आणि आमचे मार्गदर्शक माननीय सुनील अण्णा टिंगरे, माजी आमदार तसेच शहर अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पुणे पार्टी, यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन केलं. या ठिकाणी बऱ्याच लोकांनी, माझ्या धानोरी गावचे ग्रामस्थ असतील, कळसचे ग्रामस्थ असतील, विश्रांतवाडीचे माझे सहकारी, कळ लोहगावचे सर्व ग्रामस्थ, त्यांनी खूप मोठ्या प्रमाणात येऊन कार्यक्रमाची शोभा वाढवली. त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. धन्यवाद.
अमोल उदमले, सी चोवीस तास, पुणे.